आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. नातेसंबंधातील प्रेमप्रकरणाला विरोध केल्याने गावाहून पळून आलेल्या तरुणाने प्रेयसीचा खून करून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना पुण्यात उघडकीस आली आहे. ही घटना हडपसर भागातील मांजरी मुंडवा रोडवरील एका हॉटेलमध्ये तेरा मे रोजी मध्यरात्री एक ते चौदा मे सकाळी नऊ या कालावधीत घडली आहे. मोनिका कैलास खंडारे, वयवर्ष चोवीस, राहणार कसुरा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला असं खून झालेल्या तरुणीचं नाव आहे. तिचा चादरीने गळा आवळून खून करण्यात आला. तिचा खून करून प्रियकर आकाश अरुण खंडारे, वयवर्ष तीस, राहणार कसूर, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला यानंही सिलिंग फॅनला बेडशीटने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं उघडकीस आलंय. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात आकाश खंडारे याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश रोकडे यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोनिका आणि आकाश गावाहून पळून पुण्यात आले होते. त्यांनी हडपसर भागातील मांजरी मुंडवा रोडवरील स्पॉटलाईन हॉटेलमध्ये खोली भाड्याने घेतली होती. आकाशने तेरा मे रोजी मध्यरात्री मोनिकाचा ओढणीने गळा आवळून खून केला. यानंतर त्याने बेडशीटच्या सहाय्याने खोलीतील सिलिंग फॅनला गळफास घेऊन आत्महत्या केली. दोघेजण मृतावस्थेत आढळून आल्याची माहिती हॉटेलमधील कर्मचाऱ्यांनी हडपसर पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी राख, हडपसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उमेश गीते यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू करून दोघांच्या कुटुंबियांच्या चौकशी केली. चौकशीमध्ये मोनिका आणि आकाश यांच्यात प्रेमसंबंध होते. दोघेही नात्यातील असल्याने त्यांच्या प्रेमसंबंधाला विरोध होता. त्यामुळे दोघेजण पुण्यात पळून आले. पुढील तपास पोलीस निरीक्षक गीते करत आहेत. मोनिका आणि आकाश दोघेही अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील आहेत. दोघांचे नातेसंबंध असून त्यांचे प्रेमसंबंध होते. मोनिका आणि आकाशच्या प्रेमसंबंधाला कुटुंबाचा तीव्र विरोध होता. आकाश शेती करत होता तर मोनिका नोकरी करत होती. त्यांच्या प्रेम प्रकरणाला विरोध होत असल्याने त्यांनी यापूर्वीही आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला.